वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलांचा उपयोग भगवान महादेव, भगवान श्रीहरी विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गा मातेच्या पूजेत केला जातो. गोकर्णाच्या फुलांचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत. गोकर्णीच्या फुलांचा उपयोग तुम्ही तुमच्या समस्या सोडवायला कसा करू शकता, मग त्या समस्या शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, तेच आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्याकडेही गोकर्णीचं रोप असेल तर कमेंट करूनही नक्की सांगा. मंडळी, गोकर्णीच्या वेलीमुळे घरामध्ये सकारात्मकता संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. गोकर्णीच्या फुलांची ही वेल नक्की कोणत्या दिशेला असावी ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी एक इंटरेस्टिंग गोष्ट ऐका. ही गोष्ट निश्चितच तुम्ही ऐकली नसेल. ही एक थाई लोककथा आहे. थाई म्हणजेच थायलंडमधली ही एक लोककथा आहे. एक हजार वर्षापूर्वी हिमपान जंगलातील प्राणी माणसांच्या जगात वावरायचे, म्हणजे आजच्या सारख्या सीमा नव्हत्या. त्या गावात इसरा नावाची मुलगी राहायची. साधी सरळ पण खूप गोड अशी मुलगी. एक दिवशी तिला भेटायला किन्नरी नावाची एक प्राणी येते. ती अर्धी बाई आणि अर्धी पक्षी असते. ती इसराला म्हणते, चल आपण जरा फिरून येऊया. इसरा आनंदाने किन्नरीच्या पाठीवर बसून जाते. चांदण्यांनी भरलेलं आकाश, चंद्रप्रकाशात चमकणारे तळे, सुवासिक कमळ फुलांची जागा, असं सगळं फिरून झाल्यावर किन्नरी तिला एका विशेष फुलवेलीकडे नेते. गडद निळे असे सुंदर फूल त्या फुलवेलीला असते. इसराने हे फूल कधीच पाहिलेलं नसतं. किन्नरी तिला म्हणते की ही वेल घेऊन जा आणि घरी लाव. या झाडामुळे ताण कमी होईल आणि घरात सगळे आनंदी होतील. इसरा तिचं ऐकते आणि ती वेल आपल्या घरासमोर लावते. वेल फार लवकर मोठी होते आणि निळ्या फुलांनी भरून जाते. आसपासची लोकंसुद्धा ती वेल बघून संमोहित होतात. इसरा खूपच चांगली सुगरण होती आणि ती वेल म्हणजे कशाची होती माहितीये? अहो, अर्थात निळ्या गोकर्णीची वेल. इसरा खूप सुगरण होती. ती ठरवते की या सुंदर फुलांचा चहा केला तर, म्हणून ती फुलं काढून त्याचा चहा करते. अतिशय सुंदर अशा निळ्या रंगाचा चहा तयार होतो. त्यात लिंबू पिळून ती त्याचा रंग जांभळा करते. लोकांना हे पेय खूप आवडतं. अशा तऱ्हेने थायलंडच्या प्रसिद्ध आचम चहाची उत्पत्ती झाली. आता अर्थात ही एक थायलंडमधली लोककथा आहे, पण या लोककथेतून सुद्धा आपल्याला निळ्या गोकर्णीचं महत्त्व लक्षात येतं. आपल्या धर्मग्रंथांनुसार सुद्धा गोकर्णीच्या फुलाला विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी ओळखलं जातं.
गोकर्णीची फुलं धनाची माता लक्ष्मीशी संबंधित आहेत, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. gokarni ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचं वातावरण निर्माण होतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत आपल्या घरामध्ये राहते, त्यामुळे घरातलं वातावरण आनंदी राहतं, घरात कशाचीही कमतरता भासत नाही. आता कुंडलीमध्ये तुमच्या शनिग्रहाची स्थिती वाईट असेल किंवा शनिदशा साडेसाती चालू असेल तर अशा वेळी गोकर्णीची फुलं खूप मदत करतात. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना गोकर्णीची फुलं वाहिली जातात. त्यामुळे अस्थिर मन शांत होतं, मनाची चंचलता कमी होते, मनाची अस्वस्थता कमी होते असं म्हटलं जातं. आता बघूया गोकर्णीची ही वेल घराच्या कोणत्या दिशेला लावायला हवी. गोकर्णीचं फूल घरामध्ये वास्तूच्या नियमांनुसार उत्तर ईशान्य दिशेला लावणं शुभ मानलं जातं. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर पूर्व यांच्यामधला कोपरा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला सुद्धा तुम्ही गोकर्णीची ही वेल लावू शकता. गुरुवारी आणि शुक्रवारी गोकर्णीचं हे रोप लावणं लाभदायक ठरतं. गोकर्णीची ही वेल काहीशी नाजूक असली तरी एकदा की फुलं यायला लागली की त्याला भरभरून फुलं येतात. मराठीत याला शंखपुष्पी असं सुद्धा नाव आहे. याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे स्मरणशक्ती वाढण्यासाठी होतो. याच्या आकारावरून याला शंखपुष्पी किंवा गोकर्ण म्हणजेच गाईच्या कानांसारखं असं नाव आहे. हिंदीत आणि बंगालीमध्ये याला अपराजिता असं सुंदर नाव आहे. अपराजिता म्हणजेच कधीही न हरणारी. आपल्या धर्मग्रंथांनुसार शुक्राचार्यांनी ही वेल स्वर्गातून पृथ्वीवर आणली अशी आख्यायिका आहे. गोकर्णीच्या वेलीची फुलं, पानं, मुळं असं सगळंच खूप औषधी असतं. म्हणजे सर्दी, ताप, उच्च रक्तदाब, मधुमेह, स्मरणशक्ती, ताण कमी करण्यासाठी, केसांची वाढ होण्यासाठी, उत्तम त्वचेसाठी, अशा सगळ्यासाठी गोकर्णीची वेल ही खूप उत्तम काम करते. या फुलांचा मनमोहक असा निळा रंग बघितला की ताण खरंच कमी होतो, मन अगदी प्रसन्न होतं. निळी शाई पाण्यात घातल्यावर जो रंग येतो तोच रंग या फुलांचा, गहिरा निळा. या रंगात बुडून जावंसं वाटतं, डुंबावंसं वाटतं, अगदी मनसोक्त. पण त्यासाठी खूप फुलं लागतील ना, म्हणून ही वेल लावायला हवी, जेणेकरून आपल्याही दारात भरभरून फुलं येतील आणि आपणही या फुलांचा भरभरून लाभ घेऊ शकू. आता तुम्हाला गोकर्णीच्या फुलांचा चहा कसा करायचा ते सांगू, संपूर्ण रेसिपीच सांगते, ऐका. गोकर्णीच्या फुलांचा चहा करण्यासाठी एक कप गरम पाणी, गोकर्णीची सात ते आठ फुलं, त्याचबरोबर रेड रॉक शुगर असं साहित्य लागणार आहे. यासाठी एका भांड्यात एक कप पाणी उकळायचं, त्यात गोकर्णीची फुलं तोडून टाकायची. त्यापूर्वी फुलांचं हिरवं देठ काढून टाका. अर्धा लिंबाचा रस त्यात पिळा. रेड रॉक शुगर विरघळेपर्यंत हे मिश्रण चांगलं हलवून घ्या. आता हा काढा गाळून घ्या आणि प्या. गार किंवा गरम जसा आवडेल तसा हा काढा तुम्ही पिऊ शकता. शिवाय तो कोणत्याही ऋतूमध्ये पिला तरी देखील चालतो. आता आणखीन एक रेसिपी आहे.
दहा ते बारा गोकर्णीची फुलं, एक चमचा गवती चहाची पेस्ट, अर्धा चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा मध, गूळ, एक इंच आलं, चिमूटभर मिरे पावडर आणि दीड ग्लास पाणी एवढं साहित्य या दुसऱ्या रेसिपीसाठी लागणार आहे. एका पातेल्यात मध आणि लिंबू सोडून इतर सगळं साहित्य टाकून उकळून घ्या. मध आणि लिंबू मात्र त्यात टाकायचं नाही. साधारण दीड ग्लास पाणी आटून एक ग्लास होईपर्यंत ते उकळा. त्यानंतर चहा एका कपामध्ये गाळून घेतल्यानंतर मग त्यात लिंबाचा रस, मध किंवा गूळ टाका. व्यवस्थित हलवून घ्या आणि मग हा गरमागरम चहा प्या. गोकर्णामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, जस्त, लोह भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हा चहा पिल्याने ही सगळी जीवनसत्व आपल्याला मिळतात. मानसिक तणाव कमी होतो, थकवा कमी होतो, पावसाळ्यात हिवाळ्यात सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही, स्मरणशक्ती वाढते आणि केसांच्या समस्या सुद्धा दूर होतात. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा हा चहा उपयुक्त आहे. हा चहा नियमित पिल्यास रक्त शुद्ध होते, त्वचेचे विकार आपोआप कमी होतात, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात मिळतात. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही तुमच्या दारात एक गोकर्णीची रोप लावलीत, तुमच्या गॅलरीमध्ये गोकर्णीची एक रोप लावलीत तर तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार सुखसमृद्धी येणार आहे. ती फुलं तुम्ही जेव्हा भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव, महादेव, दुर्गा माता यांना सगळ्यांना अर्पण करणार आहात तेव्हा तुमचे ग्रहदोषही निघून जाणार आहेत, देवांची कृपा तुमच्यावर होणार आहेत आणि गोकर्णीच्या फुलांचा चहा करून पिलात तर तुम्हाला आरोग्याचा लाभही होणार आहे. मंडळी, गोकर्णीच्या वेलीचे एवढे सगळे फायदे तुम्हाला माहीत होते का याआधी? कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्याकडे गोकर्णीचं रोप आहे का ते सुद्धा सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.